नमस्कार मैत्रिणींनो, माझं नाव योगिता ठाळकर, मी पालघर जिल्ह्यातील रहिवाशी. आशा वर्करसाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. HBYC card कसा भरायचा, ज्या कोणाला माहिती नाही आहे हा त्यांच्यासाठी खास करून हा व्हिडिओ आहे. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जर हा व्हिडिओ आवडलाच तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
हा अशा प्रकारे HBYCचा कार्ड आहे, तर तो कसा भरायचा चला आपण बघूया. हे बघा, इथे 3 महिने म्हणजे ज्या बाळाचं 3 महिन्याचं वय असेल त्याला आपण गृहभेटीला जातो तेव्हा सुरुवातीला काय आहे, बाळ आजारी आहे का, बाळ आजारी आहे का, तर आपण त्याच्याकडे बघितलं तरी आपल्याला कळतं, तर आपण होय किंवा नाही इथे लिहायचं आहे. त्याच्यानंतर दुसरं आहे, आजारी असल्यास जवळच्या आरोग्य केंद्रात संदर्भित केले काय. जर बाळ आपण तेव्हा भेट द्यायला गेलो आणि आजारी असेल तर आपण त्याला सांगणार बाळाला खूप ताप आलेला आहे, तर तुम्ही दवाखान्यामध्ये घेऊन जा किंवा जवळच्या उपकेंद्रामध्ये घेऊन जा. जर आपण त्याला संदर्भित केलं, म्हणजे संदर्भित म्हणजेच आपण त्याला पाठवून दिलं, त्यालाच म्हणतात संदर्भित. तर आपण इथं होय म्हणायचं, आजारी असेल तर होय लिहायचं आणि आजारी नसेल तर नाही लिहायचं. बघा, मी इकडे 9 महिन्याच्या बाळाला भेट दिली तेव्हा त्याला भेट दिली तेव्हा त्याचं बाळ आजारी नव्हतं म्हणून मी नाही लिहिलं. इकडे पण बाळाला आजारीच नव्हतं तर मी संदर्भित पण नाही केलं म्हणून मी इथे नाही लिहिलं. त्याच्यानंतर स्तनपान चालू आहे का, स्तनपान चालू आहे का, जर बाळाला आपण 1.5 वर्षापर्यंत आपण स्तनपान देतच असतो, पण आपल्याला देते किंवा काही मातांना दूध येत नाही, जर बाहेरून देत असेल तर आपण इथं होय किंवा नाही तसं लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आहे एका वेळी 2-3 चमचे आहार दररोज 2 ते 3 वेळा. जर बाळाला आहार देत असेल, 6 महिन्याच्या पासून आपण बाळाला आहार म्हणजे द्यायला सुरुवात करतो, मग तिथे होय किंवा नाही आहे म्हटल्यास 9 महिन्यामध्ये 12 महिन्यामध्ये त्याला आपण जेवण वगैरे चालू करतो, त्याच्यामुळे त्यांनी इथे गुणाकारचे चिन्ह दिलेले आहे, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला काहीही लिहायचं नाही आहे. हे बॉक्स दिले त्याच्यातच लिहायचं आहे, म्हणजे 6 महिन्यापर्यंतच लिहायचं आहे ही माहिती, त्याच्या पुढे लिहायची नाही आहे. मग ही एवढे कॉलम आहेत, 4 कॉलम, त्याची माहिती फक्त ह्या 2 बॉक्समध्येच येईल, 9व्या महिन्यात नाही येणार, 12व्या महिन्यात म्हणजे 1.5 वर्षाच्या पर्यंत नाही येणार. मग आपल्याला इथे होय किंवा नाही, किती खाऊ घालतं त्या मातांना विचारून त्याप्रमाणे आपण लिहायचं आहे. नंतर तिसरं आहे, अंगणवाडी सेविकेने वयानुसार वजनाची नोंद केली आहे की नाही. आपण आता कोणतंही बाळ असलं तरी अंगणवाडीमध्ये वजन करतातच. मग तिथे आपण अंगणवाडीला विचारलं तरी पण ती हो किंवा नाही बोलणार, मग आपण त्याप्रमाणे लिहायचं. आणि अंगणवाडीने वजन किती केलेलं आहे त्याप्रमाणे आपण इथे लिहायचं, नाही तर आपल्याकडे किटमध्ये असतंच, वजन करून घ्यायचं आणि त्याप्रमाणे आपण इथे वजन लिहायचं. हे बघा, मी इथे लिहिलेलं आहे. आणि होय बघा इथे अंगणवाडी सेविकेने वजनाची नोंद केली आहे, तर हो केलेली होती म्हणून मी इथं होय लिहिलं आणि इथे खाली वजन लिहिलेलं आहे त्या बाळाचं. अंगणवाडी सेविकेने वजनानुसार उंचीची नोंद केली आहे का? आता वजन आणि उंची त्या आपण ना अंगणवाडीमध्ये जेव्हा बाळाचं वजन घ्यायला जातो त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी वजन आणि उंची दोन्ही घेतली जाते. तर ह्या बाळाचं बघा मी वजन आणि ह्या ठिकाणी उंची लिहिलेली आहे. पुढे बाळ वयानुसार कमी वजनाचे MCP कार्डमध्ये पिवळ्या पट्ट्यात आहे का? तर आता पिवळा पट्टा आपण जे आता लसीकरणाचं कार्ड आहे, जर बाळ आता कुपोषीमध्ये असला तर आपल्याला लाल पट्ट्यामध्ये येतं. त्याच्यामुळे बाळाचं तब्येत बघायची, जर त्याचं वजन दर महिन्याला वाढतं का नाही ते बघायचं. जर कमी असेल तर आपण इथे लाल पट्ट्यात हो म्हणायचं आणि जर वाढत वजन नसेल तर आपण इथे लाल पट्ट्यामध्ये लिहायचं. म्हणजे त्याचं वजन कमी असेल तर मग त्याचं लाल पट्ट्यात आहे तर इथं होईल लाल पट्ट्यात म्हणजे लिहायचं, आणि जर नसेल तर मग नाही लिहायचं. आणि नंतर इथे तीव्र कमी वजन असल्यास NRCला संदर्भित केले काय? जर बाळ कुपोषित असेल तर कसं NRC असते, त्यामध्ये आपण बाळाला ॲडमिट करायला पाठवतो, 14 दिवसांसाठी काहीतरी असतं. जर हो असेल तर तिथं या ठिकाणी होय लिहायचं. बाळामध्ये काही विकासात्मक विलंब आढळला आहे का? विकासात्मक विलंब आढळला आहे म्हणजे बाळाचं काहीतरी कानाचं ऑपरेशन, डोळ्याचं ऑपरेशन, म्हणजे त्याला जन्मानंतर काहीतरी प्रॉब्लेम असतं, स्पायना बायफिडा किंवा त्याला टाळू हे असतं, टाळू म्हटलं असं जीभ वगैरे दुमडलेली असते किंवा हे असे प्रॉब्लेम असल्यास त्यालाच म्हणतात बाळामध्ये काही विकासात्मक विलंब आढळले का. बाळ चांगलं असेल तर तिथं काय लिहायचं नाही, आणि असेल प्रॉब्लेम जर तर होय लिहायचं. आणि विकासात्मक विलंब आढळला असल्यास आरोग्य केंद्रात संदर्भित केले काय? जर असेल तर आपण होय लिहायचं, जर बाळ चांगलं असेल, सदृढ असेल तर मग इथे नाही लिहायचं, संदर्भित आपण करूच शकत नाही. वयानुसार लसीकरण केले आहे का? आता लसीकरण, बाळाचे लसीकरण आपण त्याच्या लसीकरण कार्डवर बघायचं. त्याचं लसीकरण 3 महिन्याचं म्हणजे तिसऱ्या महिन्याचं झालेलं आहे का बघायचं. हो झालं असेल तर हो, नसेल झालं तर आपण आपण जो फॉर्म आहे तो भरतो, त्याच्यानंतर आपल्याला लक्षात नाही राहत की हा कोणाचा फॉर्म भरला, कोणाचा नाही. त्याच्यासाठी आपल्याला इथे गावाचे नाव आहे त्या व्यक्तीचे, जे काय आपण HBYC form भरणार आहोत त्या व्यक्तीचं आहे. मग त्याचं उपकेंद्र, बालकाचे नाव, आईचे नाव, जन्मतारीख वगैरे बाळाची लिहायची आहे. परत म्हणजे तालुका, जिल्हा, प्राथमिक आरोग्य केंद्र, परत मुलगा आहे का मुलगी, आपण कोणाला भेट दिली, वडिलांचे नाव लिहायचं, RCH ID, आपली ही ID आहे ती आपल्या BFच हे करतात. ही एवढी माहिती भरली तेच इथे खाली तसंच तसंच उतरवायचं आहे. त्याच्यानंतर आपण आपली सही वगैरे करून घ्यायची आहे आणि आपण त्यांच्याकडे जमा करतो. पूर्ण फॉर्म भरून झाल्यानंतर आपण जमा करतो. हा HBYC card आहे तो भरून झाल्यानंतर आपण कशा प्रकारे भरलेला आहे ते आपली BF check करते. त्याच्यानुसार आपल्याला ती रक्कम वगैरे आहे ती इथे लिहिते, म्हणजे आशाला दिलेलीची तारीख, मोबदला वगैरे हे काय सगळं लिहिते. हा HBYCचा फॉर्म किंवा कार्ड असं म्हणता येईल तुम्हाला. तर तुम्हाला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर काही अडलं असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा तसं. Bye bye.